जीवन गुणाजी गावंडे 14 मत, ज्ञानेश्वर शंकर सुलताने 2006 मते.
जिल्ह्यातील अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघात भाजपाचे आमदार randhir sawarkar यांनी हॅट्रिक साधली आहे. तब्बल 50,000 मतांच्या फरकाने आमदार सावरकर यांनी शिवसेना ठाकरे गटाचे गोपाल दातकर यांचा पराभव केला आहे. आमदार randhir sawarkar यांनी विक्रमी 1,08,000वर मत प्राप्त केली आहेत, तर वंचित बहुजन आघाडीचे ज्ञानेश्वर सुलताने तिसऱ्या स्थानावर राहिले. अकोला पूर्व मतदारसंघ भाजपाचा बालेकिल्ला असून तो कायम राखण्यात भाजपाला यश मिळाले आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या प्रयत्नांना अकोल्यात यश प्राप्त झाले असल्याचे दिसून आले आहे. आज विधानसभा निवडणुकीचा महानिकाल घोषित झाल्यानंतर भाजपा पक्षातर्फे जल्लोष करण्यात आला.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.